मोहोळ पोलीस स्टेशन हद्दीतील देगाव येथील तरुण सचिन विष्णू भोसले, तीस वर्षाचा तरुण, याला विवाहासाठी मुलगी मिळत नव्हती, त्याच्या शोधात तो होता. त्या दरम्यान त्याला अ, एजंटचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला नांदेड येथील. त्या एजंटच्या मार्फतीने त्याने संपर्क साधला असता संभाजीनगरचे अ, एक मुलीचं स्थळ त्याला मिळालं. मग त्या मुलीची आई, मावशी, त्या मुलीचा भाऊजी असे नातेवाईक सगळे मिळून अ, मुलगी द्यायला तयार झाले. त्या बदल्यात त्यांनी अडीच लाख रुपये द्यावे लागतील म्हणून त्यांना सांगितलं. मग या तरुणांना अडीच लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. या तरुणाने स्वतः, त्याच्या भावाने, त्याच्या नातेवाईकांनी वेळोवेळी फोनपेवरून त्यांना पैसे पाठवले. दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये मिळाले. अ, त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ते सर्व मंडळी <clears throat> संभाजीनगरची अ, नाव सांगणारे अ, ती सर्व मंडळी अ, देगाव या ठिकाणी एप्रिलमध्ये आली, अ, दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी, आणि त्यांनी अ, इथे येऊन अ, या अ, तरुणाच्या घरी येऊन त्याच्या नातेवाईकांशी बोलणे करून त्या मुलीचा या ठिकाणी विवाह लावून दिला होता. नंतर एक साधारण आठ ते दहा दिवसात म्हणजे चौदा एप्रिलला त्या मुलीनं अ, माहेरी अ, हळदीचा कार्यक्रम आहे असं सांगितलं. तिच्या भाऊजी शैलेश म्हणून नाव सांगणाऱ्यानं फोन करून कळवलं होतं, हळदीचा कार्यक्रम आहे आणि मुलीला अ, इकडे माहेरी पाठवा म्हणून. मग त्या मुलीचा सासरा म्हणजे या तरुणाचा वडिलांनी तिला ट्रॅव्हल्सने घेऊन गेले. अकोला या ठिकाणी गेल्यानंतर एस टी स्टँडवर उतरल्यानंतर तिथे तो शैलेश अ, जो भाऊजी तिला घ्यायला आला होता. नंतर मुलगी अ, शौचालयाला जायचे सांगून त्या ठिकाणाहून गेली एस टी स्टँडवरून आणि भाऊजी पण ती येत नाही लवकर म्हणून तिला पाहण्यासाठी म्हणून निघून गेला. त्यानंतर ते दोघेही कायमचे फरार झाले. तिथून पुढे ते फोनवरती उपलब्ध झाले नाही आणि गायब झाले. जाताना मुलीनं अ, काही सोन्याचे दागिने आणि रोकड रक्कम म्हणजे असे एकूण सुरुवातीला दोन लाख एक्केचाळीस हजार आणि नंतरचे असे अ, रक्कम आणि दागिने असे तीन लाख वीस हजार रुपये घेऊन ही लोक गायब झाली होती. आणि मग भरपूर अ, या अ, देगावच्या मंडळींनी त्यांचा शोध घेतला, परंतु ती लोक मिळून येत नव्हती. <clears throat> Phone वगैरे त्यांचे लागत नव्हते आणि एखाद्याचा फोन लागला याच्यामधील तर ते म्हणायचे, तुम्ही तिकडे संभाजीनगरला या आणि इकडे आल्यानंतर आपण बघू. एकंदरीत पाहता पोलीस स्टेशनला ते लोक आल्यानंतर आम्ही अ, त्यांच्याकडून तक्रारी अर्ज पण घेतला होता. आम्ही त्याची चौकशी सुरू केली होती, परंतु हे लोक कुणी ट्रेस होत नव्हते. दरम्यानच्या काळात अ, पंढरपूर या ठिकाणी तीच लोक विवाह करण्यासाठी एका तरुणासोबत येणार आहेत अशी माहिती मिळाली. मग त्या ठिकाणी आम्ही अ, फिर्यादी जे त्या लोकांना ओळखणारे अ, मंडळी होती देगावची, त्यांना सोबत घेऊन त्यांच्या अ, सोबत आमचा पोलीस पोलीस हवालदार आदलिंगे आणि महिला अ, पोलीस कर्मचारी अंमलदार अ, अश्विनी महामुनी असे दोघांना आम्ही साध्या वेशात त्या मुलाकडच्या मुलाकडच्या नातेवाईक आहेत असे म्हणून त्या ठिकाणी पाठवले होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर ही लोक चार महिला त्या ठिकाणी आल्या, गाडीमधून आलेल्या होत्या. <clears throat> गाडी भाड्याने केली होती त्यांनी. नंतर पंढरपूरला आले, तिथे भेट झाल्यानंतर हारतुरे वगैरे घेऊन अं, मुलाकडच्या लोकांनी सांगितलं आपण पेनूरला मंगल कार्यालयात जाऊ, तिथे लग्न करू. आम्हाला त्यांना जवळ करायचं होतं, या ठिकाणी आणायचं होतं. त्याप्रमाणे पेनूर येथे आले. आम्ही आमचा स्टाफ या ठिकाणचा अतिरिक्त त्या ठिकाणी पाठवला, महिला कर्मचारी पाठवले आणि त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून ताब्यात घेतल्यानंतर निदर्शनास आलं <clears throat> की ज्या मुलगीला या ठिकाणी विवाहासाठी घेऊन आली होती ती बाहेरच्या राज्यातील आहे. परत अ, मावशी सांगणारी ती एका ठिकाणची, तिची आई सांग आई आणि मुलीचं नाव एक नाही. एकंदरीत सगळं पाहता ही एक टोळी आहे स- स्पष्ट झालं. त्यांनी त्या बाबतीतली कबुली दिली आणि त्यांचा हा अशा पद्धतीने विवाह लावून देणे, चार आठ दिवस राहणे आणि मुलीने जाताना अ, रोकड रक्कम ऐवज सोन्याचे दागिने घेऊन अ, माहेरी जायचं असं सांगून जायचं आणि तिकडनं तसंच गायब व्हायचं. या पद्धतीची ही जी टोळी असल्याचे.